जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव येथे जागतिक योग दिन एकवीस जून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुणे जिल्ह्यातील मल्लखांब प्रशिक्षक व बी डी काळे महाविद्यालयाचे माजी क्रीडा संचालक श्री भाऊसाहेब थोरात सर यांनी योगासने, सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यान यांची प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांकडून करून घेतली. प्रथम प्रार्थनेने योग दिनाची सुरुवात झाली. यावेळी सर्व विद्यार्थी पी टी ड्रेसमध्ये शाळेमध्ये आले होते. यात शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अलका चासकर, उपशिक्षक श्री राजाराम काथेर, श्रीमती सुनीता काठे, श्रीमती ललिता शेळके, श्रीमती नंदा काठे, श्री राजेश मंदाराव या सर्व शिक्षकांनी योग दिनानिमित्त प्रात्यक्षिक सादर केले. यावेळी माननीय भाऊसाहेब थोरात सर यांनी आपल्या जीवनामध्ये योगाचे अनन्यसाधारण महत्त्व असून आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या भारतीय योगाला आंतरराष्ट्रीय ख्याती मिळवून दिली आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी मल्लखांबची सुद्धा प्रात्यक्षिके सादर केली. शेवटी ध्यान व हास्यासनाने योग दिनाची समाप्ती झाली. विद्यार्थ्यांनी रोज योग, सूर्यनमस्कार, प्राणायाम व ध्यान करण्याची शपथ श्री राजाराम काथेर सर यांनी विद्यार्थ्यांना दिली. श्री राजेश मंदाराव यांनी सर्व विद्यार्थ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेच्या वतीने श्री भाऊसाहेब थोरात सर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.